नाही, परंतु गेल्या तेवीस वर्षापासून अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या म्हसावदच्या पावन पुण्याच्या भूमीमध्ये सुरू आहे आणि त्या निमित्तानेच ह्या वर्षी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ या ज्ञानयज्ञाचे यजमान आदरणीय हरिभक्तपरायण दशरथ पंडित कोळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांच्या पावन मुखातून आपण हे भागवत कथा ज्ञानयज्ञ श्रवण करीत आहात असे हरिभक्तपरायण देव देवगोपालजी शास्त्री महाराज, अध्यक्ष श्री मनुदेवी चॅरिटेबल ट्रस्ट यावलहून या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर आपण नशीबवान आहोत. अत्यंत सुंदर अशा अमृतवाणीतून या भागवत कथेचा लाभ आपण घेत आहात. आजच्या कथेतून महाराजांनी आपल्याला ह्या कलियुगात माणसाच्या विचारांची दशा कशी बिघडलेली आहे आणि ही दशा जर सुधरवायची असेल तर दान नावाचं संस्कृतीचं जतन आपण केलं पाहिजे हे या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे. रामायणामध्ये खरं तर दोन व्यक्ती होत्या, एक म्हणजे बिभीषण आणि एक म्हणजे कैकेयी माता. रावणाच्या राज्यात राहून सुद्धा बिभीषण बिघडला नाही आणि रामाच्या राज्यात राहून सुद्धा कैकेयी माता सुधारली नाही. खरं तर बिघडणे आणि सुधारणे हे माणसाच्या विचारावर आणि स्वभावावर अवलंबून असतं. ते कोणत्या राज्यात कोणत्या काळात राहतात त्यावर अवलंबून नसतं. म्हणून विचारांची दशा बदला, जीवनाची दिशा आपोआप बदलेल आणि हीच विचारांची दिशा कलियुगात कुठेतरी भरकटलेली आहे. म्हणून दान नावाची संस्कृती प्रत्येकाने जोपासली पाहिजे असं आदरणीय हरिभक्त परायण देवगोपालजी शास्त्री महाराज यांची यांनी आपल्या अमृतवाणीतनं सांगितलेलं आहे. संत विनोबा भावेंनी सुद्धा सुंदर सांगितलेलं आहे प्रकृती, विकृती आणि संस्कृतीच्या बद्दल. माणूस जे माणसाला जेव्हा भूक लागते तेव्हा तो जेवण करतो, ही त्याची प्रकृती आहे. पोट भरल्यावरही तो जेवत असतो, ही माणसातली विकृती आहे. परंतु स्वतः उपाशी असताना सुद्धा आपल्या समोरचं ताट जो समोरच्या उपाशीला देत असतो, ही आपली संस्कृती आहे आणि हीच दान नावाची संस्कृती आपण जपली पाहिजे.